नोकरीला लावतो असे म्हणून त्यांच्याकडून सहा लाख पन्नास हजार रुपये घेतले होते. तशाच प्रकारे सदर आरोपीने आणखी सात लोकांकडून पैसे घेतले होते. ते एकूण बत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढी रक्कम होती. सदरची रक्कम घेतल्यानंतर आरोपीने बनावट कागदपत्र फिर्यादींना दिली. फिर्यादी व इतर जे साक्षीदार आहेत ज्यांच्याकडून रक्कम घेतली त्यांना दिली आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की बाबा ह्या बोगस माणूस आहे आणि आपण हे आपली फसगत झालेली आहे. त्यानुसार त्यांनी M I D C police स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून सदर इसमाविरुद्ध M I D C police station गुन्हा रजिस्टर नंबर शहाण्णव अब्लिक वीसशे तेवीस, भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर सदरचा आरोपी हा हायकोर्टात त्याने बेल ॲप्लिकेशन दिले होते. हायकोर्टात बेल ॲप्लिकेशन दिल्यानंतर हायकोर्टाने तडजोड करून त्याला केवळ ज्यांची पैसे तू घेतलेले आहेत त्यांचे द्या असे त्याला गाईडलाईन दिल्या होत्या आणि त्याला एक ठराविक मुदत दिली होती. ती मुदत संपल्यानंतरही वारंवार कोर्टाकडनं त्यांनी मुदत वाढवून घेतली आणि कोर्टाच्याही लक्षात आलं की सदरचा इसम हा बोगस आहे, म्हणजे फसवणुकीचा याचा धंदा आहे, म्हणून हायकोर्टाने याचा बेल कॅन्सल केला. बेल कॅन्सल केल्यानंतर त्या तारखेपासून तो फरार होता. सदरचा आरोप फरार असल्यानंतर आमच्या डीबी पथकाने सदरच्या आरोपीला दहा नऊ वीसशे चोवीस रोजी अक्कलकोट येथून एका लॉजवरून अटक केलेली आहे. सदर आरोपी विरुद्ध विजापूर नाका या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्केचाळीस ऑब्लिक.